नमस्कार, Gaon Darpan24 news channel मध्ये आपले स्वागत आहे. तेल्हारा येथील संस्कार इंग्लिश स्कूलमध्ये बालगोपाळांचा गोकुळ अष्टमी उत्सव साजरा. मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी तेल्हारा येथील संस्कार इंग्लिश प्री प्रायमरी स्कूलमध्ये छोट्या बालगोपाळांचा दहीहंडी आणि गोपाळकाला उत्साहात साजरा करण्यात आला. सर्व लहान लहान चिमुकल्यांनी, त्यांच्या पालकांनी मुलींना आणि मुलांना राधेच्या तर मुलांना कृष्णाच्या वेशभूषेत तयार करून सजवून पाठवले होते. या कार्यक्रमात शाळेच्या मुख्याध्यापिका सौ संगीता शेवलकर मॅडम यांची प्रमुख उपस्थिती होती आणि त्यांच्या हस्ते दहीहंडीचा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचा दहीहंडीचा आणि काल्याचा चिमुकल्यांनी चांगल्या प्रकारे आस्वाद घेतला. तसेच या कार्यक्रमात शाळेच्या सर्व शिक्षिका आणि शिक्षक यांचासुद्धा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. सौ आशा वानखडे मॅडम, सौ कल्पना खोडे मॅडम, कुमारी पूजा युतकार मॅडम, कुमारी फोकमारे मॅडम, सौ मीनाक्षी वानखडे मॅडम, श्री अविनाश वाकोडे सर यांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले. तसेच शाळेचे कर्मचारी विद्याताई आणि प्रणलिताई यांनीसुद्धा परिश्रम घेतले. अशा प्रकारे दहीहंडीचा कार्यक्रम संस्कार इंग्लिश स्कूलमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. धन्यवाद. Gaon Darpan24 news channel, मुख्य संपादक विनोद भोजतकर.